नमस्कार, आज आपल्याकडं एक वैजापूर तालुक्यातील अ, मुलीचे काका आलेले आहे आणि त्यांनी आज आपल्याकडं तिची पुतणीची नावनोंदणी केलेली आहे. तर त्या तिच्या संदर्भात ते आपल्याला माहिती देतील. अ, शिक्षण काय साहेब मुलीचं?
शिक्षण B C S, M C A, D Y Patil पुण्याला एम सी ए केलेलं आहे तिने.
डी वाय पाटील कॉलेज पुणे येथे एम सी ए शिक्षण झालेलं आहे आणि सध्या अ, ज जॉब करते का?
पुणे एम हो, जॉब करते पुण्यालाच ती. ती few future market insights Pune software engineer या कंपनीत जॉब करते ती सध्या.
पुण्या पुण्याला ती जॉब करते आणि पॅ सध्याचं पॅकेज तिचं
चार लाख साठ हजार पॅकेज आहे सध्या तिचं सुरुवातीचं.
चार साठचं पॅकेज आहे आणि जन्मतारीख तिची?
जन्मतारीख तिची तीन सात एकोणीसशे नव्याण्णव आहे.
नव्याण्णवचा जन्म आहे, चार साठचं पॅकेज आहे, पुण्यात नोकरीला आहे आणि वैजापूर तालुक्यातील मुलगी आहे. आता तुमची अ, काय अपेक्षा आहे म्हणजे?
I T क्षेत्रातली अ, मुलगा पाहिजे, अपेक्षा अशी आहे.
हं.
गव्हर्मेंट सर्व्हिस ती पण चालेल.
छा I टीमध्ये जॉब करणारा, पुण्यासारख्या ठिकाणी नोकरी करणारा मुलगा त्यांना अपेक्षित आहे.
I T पुण्यासारखे.
अजून काही गाडी पाहिजे, बंगला पाहिजे, काय काय पाहिजे, तसं काही नाही.
नाही नाही मुल नाही, मुलगा होतकरू पाहिजे फक्त बस.
ते भेटलं मुलगा होतकरू पाहिजे. सर्वात महत्त्वाचं मुलगा होतकरू पाहिजे आणि पुण्यात जॉबला पाहिजे आणि तिला जॉब करू दिला पाहिजे, अशी अ, त्यांची अपेक्षा आहे. मुलीचे काका इथं छत्रपती संभाजीनगरला स्थायिक आहे आणि मुलीचे वडील काही शेती करता का?
शेती करतात मुलं.
मुलीचे वडील शेतकरी आहे. शेतकऱ्याची मुलगी आहे, पुण्यात नोकरीला आहे. ज्यांना असं शेतकऱ्याची मुलगी वैजापूर तालुक्यातील मुलगी चालते त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एकेचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करा. तुमचा नंबर द्यायचा का?
अं,
नको, मग माझाच राहून देऊ. म्हणजे माझ्याशी संपर्क करतील ज्यांना आवडलं ते, मग मी तुम्हाला त्यांचा बायोडाटा देईल.
चालेल चालेल. चालेल.
आ, मुलगी दिसायला गोरीपान सुंदर, पाच फूट चार इंच तिची हाईट आहे, सडपातळ असा बांधा आहे आणि अ, संस्कारी आहे, सर्व धार्मिक कुटुंब आहे आणि असं ज्यांना धार्मिक कुटुंबातील अ, घर परिवाराला धरून चालणारी मुलगी पाहिजे. सासू सासरे चालतं ना मुलीला?
हां मग.
हां, नाही काहीला नाही चालत.
काय नाही काय
चालतं ना आणि चाललेच पाहिजे, कारण ज्या आईवडिलांनी आपल्याला लहानचं आपल्या मुलाला लहानचं मोठं केलं, आपण त्यांना धरून ठेवून कसं चालेल?
चालेल एक. हं, बरोबर.
हां, तर असं परिवाराला धरून चालणारी मुलगी आहे. तर असे ज्यांना चालते त्यांनी चौऱ्याण्णव झिरो तीन एक्केचाळीस चाळीस सत्याऐंशी या नंबरवर संपर्क करावा. आमचे ऑफिस छत्रपती संभाजीनगरला सिद्धार्थ गार्डनजवळ कार्तिक हॉटेल शेजारी आहे.